या ठिकाणी रोहित शितप. आक्रमण जारी केलं जात आहे आणि त्याच्यावर तेवढ्याच ताकदीनं टॅकल जमवला जातोय. विश्वसनीय असा टॅकल आपण जांगलदेव कुशिवडेच्या माध्यमातून पाहतोय. इथं मात्र साईराज मध्ये पुन्हा एकदा आक्रमण जारी करताना आपल्या संघासाठी. आज जय भवानी कुंभारखाणी या संघाकडे उंचपुरा तुळशीदास उपलब्ध नाहीये, पण निश्चितच ओमकार, त्यानंतर त्याचे सहाय्यक खेळाडू केतन, बंटी, कुणाल या सगळ्यांकडे क्षमता आहे आणि निश्चितच एक चांगल्या खेळाचं प्रदर्शन ज्याच्या माध्यमातून होत असतं तोच कुणाल कदम. जर्सी क्रमांक 88 ज्याच्या माध्यमामधून एक चांगली चढाई नेहमीच असते तोच कुणाल. कुणाल कदम.
तू का घातलंस मग?
या वेळेला मात्र परत जातोय आणि मारुती दादा हुमणे यांनी लावलेल्या बक्षिसाचा मानकरी ठरण्यासाठी पहिली चढाईसाठी सज्ज होतोय तो करण पंडव. एक जबरदस्त चढाईच्या जोरावरती एक संयमी चढाई करून जर्सी क्रमांक 4 आपल्या मैदानात दाखल होण्यासाठी सज्ज होतोय. मिडलाईनच्या आसपास येऊन या ठिकाणी संयमी खेळाचं प्रदर्शन केल्यानंतर आपल्या संघामध्ये दाखल होताना आपण ज्याला पाहतोय तो करण पंडव. पुन्हा एकदा सातत्यपूर्ण कामगिरी ज्याच्याकडून आपल्या संघासाठी निश्चितच एक चांगल्या गुणांची कमाई करण्याच्या दृष्टीनं उत्तम प्रकारचा पॉइंट घेण्याची गरज आहे तो कुणाल कदम चढाईसाठी आहे. पावलांचा कमालीचा उपयोग करतो, निश्चितच हातांचा सुद्धा तेवढाच चांगला वापर करण्याची तयारी करणारा कुणाल कदम चढाईसाठी असताना या वेळेला मात्र पॉइंट्स मिळत नाहीये. आणि पुन्हा एकदा do or डायच्या घातक चढाईमध्ये स्वतःला सिद्ध करण्यासाठी करण पंडव. एक जबरदस्त चढाई करावी लागणार आहे या ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्यासाठी. ओमकार चव्हाणच्या माध्यमातून, ओमकार चव्हाणच्या बाजूने एक जोरदार आक्रमण चढवलं जातंय जर्सी क्रमांक 4च्या माध्यमातून आणि स्वतःवर मात्र खात्रीशीर या ठिकाणी राहतोय, कारण do or डायची चढाई असल्यामुळे प्रेशरवाल्या चढाईमधून हमखास गुण प्राप्त करतोय तो करण पंडव. Do or डाय साठी पुन्हा एकदा सार्थक सितपला आपण पाहतोय. सार्थक सितप एक चांगल्या प्रकारची चढाई करण्यामध्ये निश्चितच जय भवानी कुंभारखाणीकडून एक चांगला अनुभव ज्याच्या पाठीशी आहे असा सार्थक शितप आक्रमण जारी करतो. मध्यरक्षक आपण रसिक आणि आर्यनला पाहतोय. इथं मात्र जोरदार तयारीच्या जोरावरती 2-2 गुणांची बरोबरी. पुन्हा एकदा आर्यन अर्थात करण पंडवचा आपण खेळ पाहतोय.
जोरदार आक्रमण, एक चांगल्या प्रकारची ऊर्जा खर्चित करण्याचं काम करतो जर्सी क्रमांक 4च्या माध्यमातून. इथं मात्र ओंकार चव्हाणवरती जोरदार आक्रमण केलं जातं. हाताच्या साह्यानं गडी टिपल्याचा दावा सक्सेस होतोय आणि एक गुण सहज आपल्या संघासाठी जोडतोय तो करण पंडव. पुन्हा एकदा ज्यानं खेळामध्ये रंजकता आणण्याचं काम केलं, स्वतःची ऊर्जा खर्चित करण्याचं काम केलं आणि आपल्या संघाचा श्री गणेश मजबूत मल्टी पॉईंटच्या साह्यानं केला तोच सार्थक सिद्धप जर्सी क्रमांक 18च्या माध्यमातून ही चढाई आपण या ठिकाणी होताना पाहतोय. संयमी चढाई, पण निश्चितच गरज असताना त्या चढाईमधून गुण हासिल करण्याची क्षमता इथं मात्र चढाईसाठी असणार आहे तो सार्थक डिके. मध्यरक्षकासाठी आपण पाहतो केतन आणि रोहित शितप या जोडीला. कोपरा सांभाळतोय तो चैतन्य आणि कुणाल. इथं मात्र पुन्हा एकदा कुणाल कदमची करामत आपण पाहतोय, कारण बघूया एक चांगली चढाई करण्याच्या इराद्यानं कुणाल मात्र विरुद्ध संघावरती आक्रमण करण्यासाठी तयार होतोय. पावलांमध्ये सुरक्षित अंतर ठेवून एक चांगली चढाई करण्याच्या इराद्यानं या ठिकाणी आक्रमण जारी करतोय. बघूया 3-2 असा फरक असताना या ठिकाणी कुणाल काही वेगळा करिश्मा करून दाखवतो का, पण तसं घडत नाहीये आणि सुरक्षित पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल होताना इथं मात्र करण पंडव, ज्याच्यासाठी मारुती दादा कोंबडेंनी 100 रुपयाचं बहारदार बक्षीस लावलंय. सुपर रेडचं दर्शन लगावं आणि निश्चितच 100 रुपयाच्या बक्षिसाला पात्र ठरावं. जोरदार आक्रमण केलं जात आहे. जोरदार आक्रमणाच्या जोरावरती आपल्या संघाला मजबूत स्थिती देण्याच्या इराद्यानं या ठिकाणी पुन्हा एकदा चांगलं आक्रमण करून आपल्या संघामध्ये दाखल होताना करण. Do or die, स्वतःला सिद्ध करावं लागणार, फाईट घ्यावा लागणार, अन्यथा रिकाम्या हातानं एम्प्टी रेड्स करत हॅलो. या वेळेला मात्र जबरदस्त चढाई रसिकला निश्चितच असफल ठरवतोय आणि एक गुण पुन्हा एकदा आपल्या संघासाठी do or die साठी तयार होतोय तो सार्थक डिके. 3-3 गुणाची बरोबरी.
बोनस कंप्लीट केला जातो, खात्रीशीर राहतोय. क्लिअर बोनस करताना आपण पाहतोय तो सार्थक डिके याला आणि पुन्हा एकदा सार्थक सीता गोलवर आक्रमण. एक जबरदस्त आक्रमणाच्या जोरावरती आपण प्रज्योत डिकेला या वेळेला मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. 4-4 गुणांची बरोबरी पुन्हा एकदा या सामन्यामध्ये आपण पाहतोय. दोन्ही संघ जबरदस्त आहे. पुन्हा एकदा एक मोठी टक्कर आपण उभय संघामध्ये पाहतोय. दरम्यान करण पंडव चैतन्य सुर्वेला या वेळेला मात्र गुण द्यावा लागतोय तो निश्चितच करण पंडव याला. एक असफल टॅकल करणच्या माध्यमातून आपण पाहतोय. गुण घेताना करण मात्र असफल टॅकल चैतन्याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा सार्थक, या वेळेला मात्र सार्थकला पुश करण्यामध्ये निश्चितच पुन्हा एकदा करण पंडव चढाईसाठी असणार आहे. 6-4 अशी परिस्थिती. 5 गडी मैदानात बोनस जरी ऑफ असला तरी निश्चितच एक उत्तम प्रकारची चढाई, संयमानं भरलेली चढाई, पण निश्चितच ज्या ज्या वेळेला गुणांची गरज आहे ती उणीव भरून काढण्याची क्षमता राखणारा अर्थात या वेळेला करण चढाईसाठी असणार आहे. आता मात्र संयमी चढाई, कोणत्याही प्रकारचं धाडस नाहीये गुण घेण्यासाठी आणि आपल्या संघामध्ये दाखल होताना करण पंडव. इथं मात्र कुणालला कारनामा करण्याची गरज आहे. कुणालकडून खूप साऱ्या अपेक्षा जय भवानी कुंभारखाणी या संघाला, कारण कुणालने एक चांगल्या प्रकारचा खेळ करून आपल्या संघाला योग्य पद्धतीनं गुणांचं मार्जिन वाढवण्याची गरज असताना कुणालचा खेळ उत्तम दर्जाचा होणं गरजेचं आहे. कुणाल पुन्हा एकदा संयमी खेळ कुणालच्या माध्यमातून आपण पाहतो. एक चांगलं क्षेत्ररक्षण जांगलदेव कुशिवडे या संघाचं, कोणत्याही प्रकारची चूक करण्यास तयार नाहीये तो जांगलदेव कुशिवडेचा संघ. आणि पुन्हा एकदा कुणाल मात्र आपल्या मैदानामध्ये दाखल होताना प्रत्युत्तर दाखल म्हणून एक मोठी चढाई करण्याच्या इराद्यानं हमखास गुण प्राप्त करणारा असा हा करण पंडव या वेळेला चढाईसाठी असणार आहे. एका बाजूला एक कोपरा लावून देतो तो ओंकार. ओ हो हो, इथं मात्र फसवला जातोय करणला. जोरदार तयारीच्या जोरावरती करण मात्र मैदानाच्या बाहेर जाणार आहे. कुणाल थोडीशी पडझड होताना आपण पाहतोय तो जांगलदेव कुशिवडे या संघाची प्रज्योत मैदानाच्या बाहेर, त्यानंतर करण मैदानाच्या बाहेर असताना कुणाल मात्र आक्रमण या ठिकाणी जोरदार तेज आक्रमण करताना. डाव्या कोपऱ्यामधून आपण पाहतोय तो साईराज मतेला, उजव्या कोपऱ्यामध्ये आपली जबरदस्त कामगिरी करण्यासाठी तयार आहे तो सार्थक.
निखिल महाडिक, निखिल महाडिक यांनी
आदरणीय बिपिनजी महाडिक आपणाला विनंती असेल, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. या सामन्याचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी या आमच्या क्रीडानगरीवर दाखल असणारे आदरणीय बिपिनजी महाडिक आपल्याला विनंती असेल, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. कुणालला मात्र बसवलं जाते. या ठिकाणी दाखल केला जातोय तो जांगलदेव कुशिवडे या संघाकडून. 7-5 अशी परिस्थिती. बिपिनजी महाडिक यांचा सन्मान करण्यासाठी विनंती असेल. सेकंड हाफचा खेळ या ठिकाणी सुरू होतोय. निर्णायक सत्र या ठिकाणी सुरू केले जाते. अर्थात सार्थक डिके चढाईसाठी असणारे तो निर्णायक सत्राच्या पहिल्या चढाईसाठी सज्ज होताना आपण ज्याला पाहिलं आणि पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल होताना, पण पहिल्या सत्रामध्ये ज्यांनी प्रभावित केलं तो सार्थक शितप, ज्याची चालाकी आपण पाहिली, ज्याची चपळता पाहिली, ज्याची जिद्द पाहिली, ज्याची चिकाटी पाहिली, ज्याच्या जोरावरती आपण जय भवानी कुंभारखाणी या संघाने पॉइंट्स घेण्याचं काम केलं, तोच सार्थक शितप पुन्हा एकदा एक चांगल्या प्रकारच्या खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी तयार होतोय आणि लगभग आपल्या संघामध्ये दाखल होताना आपण पाहिले. पुन्हा एकदा प्रणय भागडे जर्सी क्रमांक 7च्या माध्यमातून ही चढाई शांत संयमी चढाई करून आपल्या मैदानामध्ये दाखल होताना इथं मात्र रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या संघामध्ये दाखल होण्यासाठी तयार आहे तो सार्थक शितप. दरम्यान करण मैदानाच्या बाहेर असताना त्याला ताबडतोब मैदानात आणण्याची जबाबदारी कोणता गडी उचलतो पाहूया आपण. दरम्यान do or डायच्या प्रेशरवाल्या चढाईमध्ये पुन्हा एकदा सार्थक डीके, जबरदस्त चढाई, पण या चढाईमधून पुन्हा एकदा बोनस कंप्लीट करतोय तो सार्थक डीके, पण मैदानाच्या बाहेर जावं लागतंय सार्थकला. थर्ड रेड do or डायचा buzzer पुन्हा एकदा या ठिकाणी सार्थक सितपसाठी. खऱ्या अर्थानं जय भवानी कुंभारखणीकडून ज्यांना आतापर्यंत प्रेरित केलं असेल त्याचं नाव असेल सार्थक सितप. पण इथं मात्र बघूया साईराज प्रणय भागडे, आर्यन भागडे आणि रसिक लोंढेच्या माध्यमातून याला पकडण्याचं काम केलं जातं का? पण इथं मात्र जबरदस्त कमाई करण्याच्या जोरावरती लगातार पद्धतीनं दर्शन लगावलं जात आहे आर्यन भागडे आणि इथं मात्र ऑल आउट देण्याचं काम केलं जात आहे. जांगलदेव कुशिवडे या संघाला लीड घेतलं जात आहे.
कोणाचा?
कोणाचा? गंभीर नाही.
कोण इंस्टावाले?
जय भवानी कुंभारखाणी या संघाकडून पुन्हा एकदा कुणाल.
मग
खऱ्या अर्थानं आपण पाहिले ज्याला सार्थक शीतपला गेम चेंजर खेळी या खेळामध्ये निश्चित केले. या कबड्डी खेळामध्ये जय भवानी कुंभारखाणीला एक लीड देण्याचं काम ज्याच्या माध्यमातून झालं तो सार्थक. त्यानंतर काही आपण चांगले टॅकल सुद्धा आपण जय भवानीच्या माध्यमातून पाहिले, पण इथं मात्र 13-8 खूप मोठी परिस्थिती निर्माण करण्याचं काम केलं. संघाचा संघनायक प्लीज आपण तेजस उमणे यांच्याशी संपर्क करा. गोरनाथ आगवे. दोघांमधली टक्कर आपण पाहिली. एका बाजूला केतन शिंदे आणि दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक 4 करण पंडव. सार्थक, ज्या सार्थकनं गेम ऑन केला तो सार्थक सिद्ध पुन्हा एकदा एक जबरदस्त झुंज देताना, अर्थात एक कडवी झुंज देताना आपण पाहतोय सार्थक सितपला. पण इथं मात्र 13-9 अशी परिस्थिती असताना या परिस्थितीवर मात करण्यासाठी एक मोठा सितारा ज्यानं चालणं गरजेचं आहे. जांगलदेव कुशिवडे या संघाकडून करणची खेळी उत्तम होणं गरजेचं आहे. शिवस्वराज्याचे जे जे पदाधिकारी या सामन्याचा आनंद घेण्यासाठी तयार आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे वाघजाई जाखडी नृत्य मंडळाच्या वतीने. विशेष करून जय भवानी या संघामध्ये खेळणारे उपाध्यक्ष आमचे मित्र ओमकार चव्हाण यांचं स्वागत असेल, बापूदादा यादव यांचं स्वागत असेल. आता मात्र करण पंडवची ही चढाई आहे आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होताना थर्ड रेड do or डायचा pressure वाली चढाई कुणालच्या माध्यमातून. उत्तम चढाई करावी लागणार आहे. या चढाईमधून गुण घ्यावा लागणार आहे. इथं मात्र नाही घडतं मित्रांनो, जबरदस्त चढाई. पण या चढाई या ठिकाणी जलद सेवेसाठी आमचे तेजस दादा हुमणे मैदानामध्ये दाखल झाले, त्यांचंही स्वागत. खऱ्या अर्थानं अशा प्रकारची सेवा देणं गरजेचं असतंय. पुन्हा एकदा करण पंडव चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाची चढाई करावी लागणार आहे. आपला संघ थोडासा बॅकफुटवर आहे. निश्चितच गुणांची भर. हो, पुन्हा एकदा जबरदस्त टॅकल. शेवटची 5 मिनिटे बाकी असताना आपण पाहतोय कुंभारखाणी या संघाकडे 14 गुण आणि जांगलदेव कुशिवडे या संघाकडे 10 गुण.
400 आहे. माणकीची एक मॅच असेल आणि एक दुसरी कोणती माणकीची एक मॅच असेल आता.
4 गुणांचं अंतर, 4 गुणांची फरकत निश्चितच 5 मिनिटांमध्ये भरून काढायची आहे.
दोनच मॅच आहेत.
पण आतापर्यंत सार्थक, कुणाल, चैतन्य, ओमकार यांचा जबरदस्त खेळ आपण पाहिलाय, ज्याच्या जोरावरती 4 गुणांचं लीड करताना, आघाडी घेताना आपण पाहतोय जय भवानी कुंभारखाणी या संघाला. इथं मात्र रसिक लोंढे चढाईसाठी.
रसिक लोंढे चढाईसाठी दमदार पद्धतीनं कमबॅक करण्यासाठी एक गुण हासिल करतोय रसिक लोंढे. इथं मात्र आपला सरसेनापती मैदानात दाखल करण्याची जबाबदारी ज्याच्यावरती होती ती जबाबदारी उचलण्याचं काम करतोय. पण खऱ्या अर्थानं एकटा लढवय्या खेळाडू म्हणून ज्याची निश्चितच जय भवानीकडून
चालेल.
ख्याती आहे असा हा सार्थक, कारण आज या सामन्यामध्ये तुळशीदास शिर्के उपलब्ध नसताना सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे बाकी असताना एका बाजूला 14 विजयाचा सौदा करायला तयार नाही, दुसऱ्या बाजूला 11 म्हणजे बळीचा बकरा. मित्रांनो इथं पुन्हा एकदा रेड व्हॅलिड करून तयार होतोय जर्सी क्रमांक 12 रसिक लोंढे. आणि इथं मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे थर्ड रेडच्या घातक चढाईमध्ये do or डायचं प्रेशर झेलण्यासाठी तयार होतोय तो सार्थक शीता. जबरदस्त चढाईच्या जोरावरती करण पंडव. जबरदस्त सामन्याचं चित्र पाहताना आपण 11-15 असं चित्र असताना बोनस कंप्लीट करून आपल्या संघामध्ये दाखल होताना पुन्हा एकदा कुणाल 15-12. अतिशय हाय व्होल्टेजचा ड्रामा या ठिकाणी वाघजाई क्रीडा मंडळ. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे असताना वाघजाई जाखडी नृत्य मंडळाच्या या जबरदस्त कबड्डी थरारामध्ये एक पुन्हा एकदा रोमहर्षक सामना आपण पाहतोय. कुंभारखाणी वर्सेस जांगलदेव कुशिवडे. 15-12, 3 गुणांचं अंतर पुन्हा एकदा केलं जात आहे. इथं मात्र मारुती दादाने पुन्हा एकदा बक्षीस लावलेलं आहे की सुपर रेडचं दर्शन लगावलं तर 100 रुपयाचं बक्षीस करणसाठी. ओ हो हो, ओंकारला घाई करण्याची गरज नव्हती. इथं मात्र पॉइंट दिला जातोय सार्थक. पण आज सार्थकनं खऱ्या अर्थानं सामना आपल्या बाजूने झुकवण्याचं काम केलं. सार्थक लढला, सार्थक भिडला, एकट्यानं लढला, एकटा भिडला. आणि मित्रांनो या ठिकाणी मात्र कमालीचं चढाई करण्याचं काम सार्थकच्या माध्यमातून आपण सतत पाहिलं, ज्याच्या जोरावरती आतापर्यंत उत्तम खेळ या ठिकाणी मैदानात जय भवानीकडून केला तो सार्थक सितमनं.
15 आता करणने मारलं नाही, 12 होते.
दरम्यान करणनं निश्चितच चांगल्या प्रकारचे पॉइंट्स जमा केले. इथं मात्र सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे बाकी असताना थर्ड रेड साठी कुणाल कदम चैतन्य मैदानाच्या बाहेर असताना, ओमकार चव्हाण मैदानाच्या बाहेर असताना कुणाल कदम चढाईसाठी प्रत्येक पाऊल नेक पडलं पाहिजे. इथं मात्र कुणाल काय करतो बघूया. कुणालकडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहेत. एक जोरदार तयारी कुणालच्या माध्यमातून. आणि इथं मात्र सेल्फचित होताना आपण पाहतोय प्रज्योत डिके याला.
सार्थक सीतप चढाईसाठी आहे. 1 मिनिट आणि जवळजवळ 17 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना हाय व्होल्टेजचा ड्रामा पुन्हा एकदा कुंभारखाणी वर्सेस जांगलदेव कुशिवडे. सार्थक कडून चढाई, आक्रमण जोरदार चढवलं जातंय विरुद्ध संघावरती, जोरदार अटॅक केला जातोय. पण इथं मात्र सार्थकचं आक्रमण पुन्हा एकदा रिकाम्या हाताने आपल्या मैदानामध्ये उतरण्याची तयारी केली जाते आणि निश्चितच पंडव चढाईसाठी लगभग 1 मिनिटापेक्षा सुद्धा कमी कालावधी शिल्लक असताना होई. करण मात्र मैदानाच्या बाहेर जाताना एक जबरदस्त टॅकल या ठिकाणी जय भवानी कुंभारखाणी संघाकडून. 15-16 कुणाल लगभग या ठिकाणी जबरदस्त चढाईचं दर्शन कुणालच्या माध्यमातून केलं जाते. काय घडतं बघूया मित्रांनो, पण निश्चितच जे घडणार ते जबरदस्त घडणार यात शंका नाहीये. कुणालच्या माध्यमातून ही चढाई, हाय व्होल्टेज प्रेशर दिलं जातंय आणि या प्रेशरवाल्या चढाईमधून स्वतःला सिद्ध करायला तयार. आणि इथं मात्र एक गुण हासिल केला जातोय आणि मोठ्या सामन्याचा निकाल जय भवानी कुंभारखाणी हा.